नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात, मराठी नववर्षाचा पहिला दिवस. या नववर्षानिमित्त नवीन गोष्टीचा आरंभ करणे हे मराठी हिंदू लोकांची संस्कृती आहे. त्यामुळे आजच्या दिवशी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर देगलूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार श्री वसंतराव चव्हाण साहेब यांच्या मध्यवर्ती कार्यालयाचे शुभारंभ करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्षाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
यासाठी आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे आणि भारतीय जनता पक्षाची हुकुमशाही याबद्दल आपलं मत सर्व सर्व लोकांना ग्रामीण भागात सांगितलं पाहिजे. ग्रामीण भागात गेल्यावर शेतकऱ्याच्या मालाचा भाव, खताच्या वाढत्या किमती, गॅस सिलेंडरचे दर, पेट्रोल डिझेल दर, महागाई, रोजगारी, बेरोजगारी या सर्व गोष्टी आपल्याला बोललं पाहिजे. आपल्या देगलूरला खानापूर MIDC आहे, पण जशी आतापर्यंत विकसित व्हायला पाहिजे तशी ती अद्याप झाली नाही. कृष्णूला तर 5 स्टार MIDC आहे, पण तीही पूर्ण विकसित झाली नाही. तर जोपर्यंत आपल्या भागात मोठे उद्योग येणार नाही तोपर्यंत आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या घरात रक्षण करण्यासाठी आणि या देशाला हुकुमशाहीपासून वाचवण्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा काँग्रेस पक्षाचे सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खडगे साहेब, राहुल गांधी.
मोकळं करण्यासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी आपल्याला ही लढाई जिद्दीनं लढायची आहे. म्हणजे कुठलाही पक्ष असो, सध्या देशामध्ये काय झालं, हुकुमशाही राजवटीच्या पद्धतीनं राजकारण म्हणजे राज्यकारभार.
तुम्हाला मी विनंती करतो की ज्याप्रमाणे ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, जेव्हा जेव्हा ग्रामपंचायत लढत असतो, प्रत्येक सदस्य त्या ठिकाणी आपण जसं कसं निवडून येतो, मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपण जसं काम करतो त्याप्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायतच्या सदस्यांना मी हात जोडून विनंती आहे की त्या ठिकाणी आपण प्रत्येक वेळेस ग्रामपंचायतला जास्त मतदान होते आणि लोकसभा असो, विधानसभा असो, आपण काय विचार करतो की लोकसभा आहे, विधानसभा आहे, पण आपण लोकांना बोलून मतदान करून घेत नाही. जे लोक आज बाहेरगावी असतील, हैदराबाद असेल, मुंबई असेल, बरेच ठिकाणी बाहेरगावी आहेत, पण आपण ज्याप्रमाणे आपण सदस्य होत असताना तेव्हा आपण बाहेरच्या लोकांना आपण बोलवतो. आपल्या सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे की प्रत्येक ग्रामीणमध्ये तुम्ही जे लोक बाहेर आहेत ते सर्वांचं लिस्ट तयार करून सर्वांना हात जोडून विनंती करायचं आहे की तुम्ही यावेळेस आपल्याला लोकशाही वाचवायचं आहे, देश वाचवायचा आहे, संविधान वाचवायचं आहे, यासाठी आपल्याला मतदान करणं आवश्यकता आहे. या ठिकाणी देगलूर शहरामध्ये या नगरपालिकेमध्ये आज महाविकास आघाडीचं सत्ता आहे. या ठिकाणी आज 5 वर्ष, 7 वर्ष, 5 वर्ष आम्ही देगलूर नगर
Audio Jungle.